शिवसेनेतील फुटीनंतर भाजपसोबत गेलेल्या शिवसेनेला एकही जागा मिळणार नाही, असा दावा विधानसभा निवडणुकीदरम्यान त्यांच्या विरोधकांकडून केला जात होता. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने वातावरण चांगलंच टाईट केलं होतं. मात्र एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केल्यामुळे शिवसेनेचे भवितव्य आणखीच उजळले. कामाचा सपाटा, योजनांचा पाऊस आणि तळागाळापर्यंत पोहोचत हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्याची खरी ओळख पटवून दिली. त्यामुळे जनमानसात रुजलेल्या eknath shinde यांच्यामुळे भाजपपेक्षा शिवसेनेने वर्चस्व राखलं. लोकसभेला शिंदेंच्या शिवसेनेने 7 जागांवर विजय मिळवला, तर ठाकरेंच्या शिवसेनेने 9 जागांवर विजय मिळवला. पण वस्तुस्थिती पाहता ठाकरे यांच्या शिवसेनेच्या तुलनेत त्यांच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट जादा आहे. त्यामुळेच विधानसभेत त्याचा फायदा झाला. लाडकी बहीण योजनेचाही फायदा झाल्यामुळे शिवसेनेला उजाळी मिळाली आहे. आजही शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ अनेक जण बोलून दाखवतात. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत यांच्या नेतृत्वात लढण्याची अनेकांची तयारी आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अनेक पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेला अच्छे दिन येणार असल्याचं चित्र आहे. kolhapur जिल्ह्याने शिवसेनेला 6 आमदार आणि 2 खासदार दिल्यानंतर kolhapurला मंत्रिपदापासून उपेक्षित ठेवण्यात आले. काही मोजक्याच पदाधिकाऱ्यांच्या गळ्यात पदाची माळ घालण्यात आली. kolhapur उत्तर, radhanagari, करवीर यासारख्या मतदारसंघात दोन दोन वेळा आमदार निवडून आले तरी आमदारच म्हणून त्यांना 10 ते 15 वर्षे राहावे लागले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या दुर्लक्षामुळे फटका काही प्रमाणात बसला. तर खरी शिवसेना मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विचाराने kolhapur जिल्ह्यात चालत राहिली. त्यामुळे फुटीनंतर kolhapur जिल्ह्यातील एकमेव आमदार Prakash Abitkar eknath shinde यांच्यासोबत गेले. त्यानंतर माजी आमदार राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके देखील शिंदेंसोबत गेले. विधानसभा निवडणुकीत पक्षाकडून करवीर, kolhapur उत्तर, radhanagari, शिरोळ 4 उमेदवार रिंगणात उतरवले. तर हातकणंगलेमधून शिवसेनेच्या जागेवर जनसुराज्य शक्तीचे अशोकराव माने निवडणुकीच्या रिंगणात उतरले. पाचही जागेवर आमदार निवडल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून स्थानिक पदाधिकाऱ्यांना मोठा आधार मिळाला. शिवाय उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात काम करण्याची अनेकांना इच्छा असल्याने स्थानिक पातळीवर देखील अनेक गट आपल्यासोबत ठेवले. त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीसह नंतरही झाला. स्थानिक गटाला रामराम ठोकत अनेकांनी त्यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेशासाठी रीघ लावली आहे. त्यामध्ये माजी आमदार सुजित मिणचेकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेश पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेची वाट धरली. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक काँग्रेस पदाधिकारी शिंदे यांच्यासोबत येण्यास तयार आहेत. गेले अनेक वर्ष शिवसेनेत उपेक्षित असलेला मंत्रिपदाची माळ देखील यंदा kolhapurला घालण्यात आली. मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेला शब्द पूर्ण करत सार्वजनिक आरोग्यमंत्र्यांची जबाबदारी आमदार Prakash Abitkar यांच्यावर सोपवत पालकमंत्रीपदाची माळही त्यांच्या गळ्यात टाकली. त्यामुळे आबिटकर यांच्यासोबत त्यांच्या लाखो कार्यकर्त्यांना बांधून ठेवण्याचं काम उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kolhapur महानगरपालिकेत तत्कालीन भाजप नेते आणि सध्याचे यांच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख सत्यजित उर्फ नाना कदम, जिल्हा परिषदेच्या राजकारणात राजेश पाटील यांच्यासारखे अनेक चेहरे शिंदे यांच्यासोबत आहेत. शिवाय 5 आमदार दिमतीला असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भगवा फडकवणाऱ्या पदाधिकाऱ्यांना मोठा विश्वास आहे. राजकीय भवितव्याची चिंता शिंदेंच्या आत्मविश्वासाने जागी झाल्याने अनेकांना शिवसेनेचे भुरळ पडली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.